शुभ सोमवार, जय श्रीकृष्णा, राधे राधे. तर आज आमच्या घरी छोटंसं गायचं वासरू आलेलं आहे आणि सगळ्या घरामध्ये फिरून फिरून अंगणात फिरत आहे सगळं. आणि गेट पण खुलं केलं तर जात नव्हतं. आणि माझे मिस्टर तर आंघोळ करून आल्याच्यानंतर महादेवाची पूजा केली होती आणि त्याला थोडीशी लाड केला त्याचा. तर मग ते लगेच घरातच बसलं ते आणि सगळ्या अंगणात त्याच्या आईला शोधत होतं, आई शोधत भेटतच नव्हती त्याला शोधताना. मग आता घरामध्ये पुन्हा आणखीन आलं, पुन्हा लेकरांच्या पलंगाकडे जाऊन इकडे तिकडे बघू लागलं. मी लेकरांच्या तर पलंगावरच्या बेडशीटा ते पिलो कवर सगळं धुवून टाकलं होतं. तर सगळीकडंच शोधत होतं त्यांना. आणि माझे लहान मुलगा झोपला, त्याला उठिलं पण त्या वासरांनी आणि सगळ्या घरामध्ये फिरू लागला असं छान घुंगराचा आवाज करत करत. आणि झोपी पण गेलं थोडे वेळ तिथंच मग फिरून फिरून आणि उठत नव्हतं काय नाही. मग आता मी म्हणलं तर ह्याला काय खायला द्यावा, केळं खायला द्यावा तर केळं पण खात नव्हतं. मग आता मी ह्याला म्हणलं आता काहीतरी भाकरी करून द्यावा. तर मी पीठ काढलं ज्वारीचं थोडंसं आणि थोडंसं बोला म्हणलं ह्याला थोडं वेळ. तर आपल्या घरी कधीच येत नाही ना असा पाहुणा, वेगळाच पाहुणा आलेला आहे, वारकरी पाहुणा आहे आपला पांडुरंगाचा. तर पांडुरंगच आहे. तर हे पांढरं शुभ्र एकदम गायचं वासरू गोरा आहे. तर मी पीठ काढलेलं हात होता तरी पण थोडीशी मया केली त्याची आणि मग एक चिपटं करून द्या म्हणलं त्याला चांगलं मिठाचं चांगलं. आणि माझ्या आईच्या घरी पण लहानपणी मी बघितलेली आहे लहान वासराला असं एक चिपटं करत होती आमची आई. भाकरी झाली की मीठ टाकून थोडंसं तेल पण लावत होती लहान लेकरासाठी, लहान वासरासाठी. मग मी हे पीठ चुरून घेतले असं चांगलं पद्धतशीर. आता चांगलं नरम करून एक भाकर टाकून घेते त्याला छान एक चिपटं जाडजूड एकदम. चांगलं नरम चुरलेलं आहे पीठ चांगलं, आता की वासराचं पोट पण दुखणार नाही. मग मी अशी चांगली भाकर अशी गोळा करून घेते चांगला. मला तर एकदम आश्चर्यच वाटलं की आज वासरू एकदमच घरात आलेला आहे. आणि माणसं तर जवळ येत नाहीत पण मुके जनावर तर येतात. तर घरामध्ये एकदम खुशी वाटते मला. तर आपण किती बी दूर दूर केलं तर मुकं जनावर आपल्या जवळच येत असते. त्याला तोंड नसते पण त्याला इतकं वात्सल्य असतं आणि जिव्हाळा लागते ना माणसाचा, खूपच लागते. भाकरी करत करत मी तुम्हाला सांगते मी. तर भाकर अशी जाडजूडच करून घेतलेली आहे आणि छोटी पण केली तर खात होतं, पण ही जरा जाड केलेली आहे, मला समजत नव्हतं पटकन. तर आमच्या आईच्या घरी तर खूपच वासरं ते होते. तर मी रोज एक भाकर करत होती आमची आई लास्ट वासरासाठी. एक लहान वासरं कितीतरी राहत होते वासरं. तर हे अशी भाकर करून घेतलेली आहे.
असं वासरू छान झोपी गेले. आणखी भाकरं भाजायला तर तिकडे तर येऊन बघते तर चांगलं झोपी गेले आणि जातच नाही ते घराच्या बाहेर बिलकुल. मग आता आता काय करावं बाई, आता हे जातच नाही म्हणलं. आता छान पद्धतशीर किती वेळ बसायचं त्याला बसू दे म्हणलं, आपल्या घरी वारकरी पाहुणा आलाय तर. मग आता हे भाकर एककडून भाजले, आणखीन एककडून भाजायचे आहे. आता केळ तरी पण घेतले, दिलेलं तर खाल्लं नाही, पण आणखीन केळ घेतले मी. आणि पूजेचं सामान पण काढलं, त्याला हळदी कुंकू, आज सोमवार असल्यामुळं त्याचे पाय ते धुवा म्हणलं चांगले पद्धतशीर वासराचे. तर भाकर चांगली भाजली आहे तरी पण माझा मुलगा पण म्हणते, आई चांगली भाकर भाज नाही तर कच्ची राहील आणखीन. मग मग पुन्हा एकदा आणि मी आणखीन एकदा भाजून घेतलेली आहे भाकर आणि ताट ठेवून आणखीन काढून आणखीन टाकली, गॅस चालू करून चांगली भाजली तर चांगलं पोट पण दुखणार नाही म्हणलं वासराचं. तर मी पूर्ण व्हिडिओ बघत राहा, आणखीन समोर आणखीन काही काही घडलेलं आहे या व्हिडिओमध्ये माझ्या. तर मग मी अशी हे पूजाचं सगळं घेऊन वासराची पूजा करायला चालली मी आता. किती गोजीरवानं वासरू असं एकदम छान आलेलं आहे. आणि माझे मुलं जे बेडरूममध्ये झोपतात ना तिथंच येऊन बसले, बिलकुलच हालत नाही काही नाही, मस्त बसते ते खाली. त्याला गादीवर पण झोपायचं होतं पण आम्ही गादीच काढून टाकली होती. आणि मग असं ताट ठेवले मी. माझ्या मुलाला उठीलं झोपेतून, मला इतकं आश्चर्य वाटलं. पूजा करून घेतली थोडीशी, पाणी जास्त टाकलं तर ते उठून जाईल म्हणून मी फुलानेच पाणी टाकलं होतं. मग आता पाणी टाकून हळदी कुंकू लावून घेतले. अगोदर शेपटाकडूनच पूजा करायची असते, पण नंदी असल्यामुळे समोरून केली मी पूजा. हे नंदीसारखंच बसलं आहे असा चांगला मस्त म्हणे वारकऱ्यासारखे कपडे पांढरे शुभ्र घालून, घंटी आहे गळ्यामध्ये. कोणाचे तर पाळीतच जनावरे खूप आमच्या घराच्या आजूबाजूला येऊन बसतात. पण हे वासरू इतकं त्याला वाटलं किती वेळ तरी बसला त्यानं, 2 तरी तास आमच्या घरातच होता. पण मी त्याला सोडले नाही एकट्याला, असंच मग माझ्यासोबत राहिली मी, त्याने माझ्यासोबत राहिला. बेल ते मस्त वाहून छान पूजा करून घेतली. आणि ह्याच्यातच आपलं सगळे देव असतात आणि आत्मा हे परमात्माचा आहे. आणि गायच्या वासरामध्येच आपल्या ह्याच्यामध्ये देव आलेला आहे घरामध्ये. तर मग मी शेपटाची पण पूजा करून घेतली अशी. तर <clears throat> किती छान बसले पूजा करताना, पण उठतच नाही. त्याला तेवढं करून घ्यायचं होतं, त्याचा हौस सगळी. त्याला मी आलो म्हणून सांगत होता, काय माझ्या घरी, मी तुझ्या घरी आलो म्हणून. पांडुरंग <clears throat> रंगी रंगला पांडुरंगच होता हे. किती वेळ तरी आम्हाला 2 तास तरी आम्हाला इतकं हे केलं की नाही सतील नाही, पण खूप लाड केला आमचा त्याने, पण करून घेतला आमच्याकडून लाड. तर मी सगळं आरती ते केली त्याची.
आणि मग त्याला भाकरी केली होती, ती खायला दिली तर तोंडच वाकडं करत होतं. ते लहान होतं, ते आईचं दूध पित होतं वाटते, तरी पण मी भाकरी केली होती त्यासाठी. आणि दूध द्या म्हणजे दूध पण पित नव्हतं, काहीच नव्हतं ते. केळं खाल्लं नाही, काहीच नाही. थोडा एक घास खाला भाकरीचा थोडासा आणि आणखीन काहीच खाल्लं नाही. माझ्या मिस्टरच्या हाताने खाते का म्हणून मिस्टरने पण प्रयत्न केला, पण खातच नव्हतं हे असं वाकडं वाकडं. ते किती आपण किती जीव लावला, त्याची आई आल्याशिवाय त्यानं हसत नाही आता, काय नाही. त्याच्या आईच्या हवाले आपल्याला करून टाकायचे. अगोदर पूजा करून ते सगळं करून आता पाया पडून घ्यायले मी. दिवस आपला किती छान सुंदर जावं आता सगळ्यांचा. आणि भरपूर व्हिडिओ सगळा लांब आहे, तुम्ही सगळं पहा लास्टपर्यंत. मी कोणचा पण व्हिडिओ बनवला तर मनापासून बनवते आणि त्याच्यात काहीतरी असते, तर देव आपल्याला काहीतरी देऊनच जाते. तर ह्या असं दोन्ही मुलाच्या पलंगाच्या बाजूला मधातच येऊन बसलं आहे ते. ते मुलं पण बघून खूपच त्याला आश्चर्य वाटलं मुलाला. तर असं मी त्याची मया पण केली आणि त्याच्या कानामध्ये पण सांगितलं की माझ्या घरी येत जा म्हणून कधी कधी खेळायला, असंच तू आणि मी खेळत खेळत राहूत म्हणून. तर कितीतरी मस्त ऐकायला छान. आणि आता त्याची आई आलेली आहे, त्याच्या आईच्या हवाले केले मी. मी म्हणलं ना, पहिल्यापासून मी बनवते ना सगळं चांगलंच बनवते आणि हे व्हिडिओ एकदम चांगला बनलेला आहे. मी असं सोडलं नाही त्या छोट्याशा वासराला, त्याची आई आल्याच्या नंतरच त्याच्या आईलाच जवळ दिलेलं आहे मी. ते बाहेर मनानेच गेला आणि त्याची आई पण किती टोकारून बघते आणि मनापासून ती मला आशीर्वाद देत आहे गाय. जय गोमाता की.